नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून परत नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे दीप अमावस्या आणि आजच आहे गुरुपुष्यामृत योग. या वर्षातील पहिला गुरुपुष्यामृत योग आज आहे. त्यामुळे आजचा हा दिवस अत्यंत दुर्मिळ आणि शुभ योग असल्यामुळे खूप महत्त्वाचा मानला जाणार आहे. या दिवशी जर तुम्ही काही महत्त्वाचे उपाय केले तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला नक्की बदल झालेला दिसेल. तुमच्या घरातील तुमच्या मुलांची, घरातील सर्व सदस्यांची, पतीची आणि तुमची देखील खूप प्रगती होईल. घरामध्ये जर सतत भांडण चालू असतील, नजरदोष लागला असेल, काही तुमचे शत्रू असतील जे तुमच्या तोंडावर चांगले बोलतात पण माघारी तुमच्याविषयी वाईट विचार करतात, तर त्यांचा नजरदोष तुम्हाला लागलेला जर असेल तर तो देखील नष्ट होण्यासाठी काही उपाय करणे खूप गरजेचे आहेत. वास्तुदोष जर असेल तर तो देखील घरातून निघून जाईल व घरामध्ये सकारात्मकतेचं वातावरण कायम राहील. त्यासाठी मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा कापराचा उपाय सांगणार आहे. तर आज वार गुरुवार आणि आज तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे, कारण कापूर हा घरामध्ये जाळल्यानंतर आपल्या घरातील सर्व नकारात्मकता दूर होत असते. अत्यंत पवित्र वातावरण घरामध्ये हवं असेल तर दररोज कापूर जाळा. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर तो नक्की जाळावा, जर तो नसेल तर आपला साधा कापूर असतो तो देखील जाळला तरी चालेल, पण दररोज एक वडी घरामध्ये कापसाची जाळावीच. आज ही अमावस्या असल्यामुळे या दिवशी dippujan केले जाते आणि आषाढ महिन्याचा शेवट आणि श्रावणाची सुरुवात होते. तर श्रावण महिन्यात घरामध्ये पवित्रता राखण्यासाठी, आपल्या घरातील सर्व नकारात्मकता दूर करण्यासाठी कापुराबरोबर आपल्याला ही एक वस्तू जाळायची आहे. कोणती वस्तू आहे संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला शंभर टक्के प्रभावी अशा उपायांचे व्हिडिओ पाहायला मिळतील.
आज दीपा अमावस्येच्या दिवशी बाकी उपाय तुमच्याकडून करणे नाही झाले तरीही चालेल, पण संध्याकाळी हा उपाय तुम्ही नक्की करा. वाईट नजर लागली असेल, नजर दोष म्हणजे दृष्ट कोणाची लागली असेल तर ती दूर होईल. वास्तुदोष असेल, घरामध्ये काही नकारात्मकता असेल तर ती देखील दूर होईल. आणि श्रावण सुरू होतोय, त्यामुळे श्रावणामध्ये महादेवांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपण बरेचसे सेवा आणि उपाय करत असतो. तर महादेवाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कर्पूर हा वापरलाच पाहिजे. कर्पूर गौरम असे महादेवाला म्हणतात. तर महादेवासाठी हा आपल्याला कापूर वापरणे खूप आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही आजपासून श्रावण महिनाभर कापूर वापरावाच, पण तुम्ही आज हा कापराचा उपाय नक्की करा. त्याच्यासोबत तुम्हाला एक ही वस्तू जाळायची आहे.
तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने पैसा जास्त घराबाहेर जात असेल, खूप कष्ट आणि मेहनत करून देखील तुम्हाला हवा तेवढा पैसा मिळत नसेल आणि जर तुमच्या घरामध्ये सतत भांडण किरकिर जरी नेहमीसाठी असतील, घरामध्ये तुमच्या खूप पैसा येत असेल आणि तो टिकत नसेल तर लक्ष्मी तुमच्याकडे येत आहे पण स्थिर नाही आहे, तर लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी देखील हा कापराचा उपाय अत्यंत महत्त्वाचा मानला जाणार आहे. वास्तुदोष, पितृदोष, नजरदोष सर्व दोष नष्ट होतात ते एका कापरामुळे. सर्व वाईट समस्या आपल्या घरामध्ये चालू असतील तर यावर या अशा या शुभ दिवशी तुम्हाला काही उपाय करणे खूप गरजेचे असते. असा एखादाच दिवस असतो त्या दिवशी तुम्हाला हे उपाय केल्याने निश्चितच त्याचे शंभर टक्के फळ चांगले मिळते. कापुराचा धूर हा अत्यंत पवित्र आणि शुद्ध मानला जातो. कापुरामुळे घरातील वातावरण प्रसन्न होते, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते व घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते. त्याचबरोबर पितरांना देखील शांती मिळत असते. ज्या घरामध्ये दररोज कापूर जाळला जातो त्या घरामध्ये कुठलाही पितृदोष राहत नाही. कापुराविषयी जास्त माहिती न देता मी थोडक्यात व्हिडिओला सुरुवात करते. तर आपला हा जो उपाय करायचा आहे तो आज संध्याकाळी सहा नंतर करायचा आहे. रात्री सहा नंतर ते बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता, पण शक्यतो तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही साडेसहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय नक्की करावा. या वेळेमध्ये तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेतच लक्ष्मी आपल्याकडे येत असते. तर लक्ष्मीला घरी आकर्षित करण्यासाठी आणि कायम घरी टिकून ठेवण्यासाठी तुम्हाला हा उपाय तिन्ही सांजेच्या वेळात केला तर खूपच उत्तम ठरेल. नसता तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. तिन्ही सांजेला आपण एक कापूर नक्की जाळावा आणि तो दररोज जाळावा, पण आजच्या या दिवशी कापरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. उपाय करण्यापूर्वी आपल्याला देवाजवळ दिवा लावून घ्यायचा आहे. हळद कुंकू अक्षता वाहून पाया पडायचे आहे. घराचा मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा आहे व त्यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. तुमच्याकडे एखादी पंती किंवा कापूर जाळायचे भांडे असेल तर ते घ्या, ते नसेल तर एखाद्या वाटीमध्ये किंवा डिशमध्ये किंवा तामणामध्ये हा उपाय तुम्ही करू शकता. त्या भांड्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे व त्यावर सात भीमसेनी कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्या वड्या गाईच्या शुद्ध तुपामध्ये भिजवून ठेवायच्या आहेत. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही रोज वापरतो तो साधा कापूर देखील घेऊ शकता. त्यानंतर त्या भांड्यामध्ये तीन हिरवी वेलची ठेवायची आहे आणि तीन अखंड फुलांच्या लवंगा ठेवायच्या आहेत. त्यानंतर उजव्या हातामध्ये आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि काळे तीळ घ्यायचे आहे. त्यानंतर या दोन्हीही वस्तू आपल्या घरातील सर्व सदस्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत उतरवून घ्यायच्या आहेत. खास करून लहान मुलांवरतून आधी उतरवून घ्यायच्या आहेत, त्यानंतर घरातील सर्व सदस्यांवरून ह्या सात वेळेस ओवाळून घ्यायच्या आहेत.
घरातील कर्ता पुरुष असेल त्याच्यावरून उतरवून घ्यायच्या आहेत. आजारी व्यक्ती असेल त्याच्यावरून देखील या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून देखील या वस्तू सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. जी आपण पिवळी मोहरी आणि काळे तीळ घेतलेले आहेत ती एकदाच घ्यायची आहे. प्रत्येक वेळेस प्रत्येक व्यक्तीवरून उतरवताना वेगवेगळी मोहरी आणि तीळ घ्यायची गरज नाही आहे. जी एकच आपण हातामध्ये घेतलेली आहे ती सर्वांवरून उतरवायची आहे. या सर्वांवरून उतरवून घेतल्यानंतर आपण जे मातीच्या भांड्यामध्ये कापूर ठेवलेला आहे त्यावर या वस्तू टाकायच्या आहेत. देवघरासमोर ठेवूनच हे प्रज्वलित करायचं आहे व त्यानंतर हे भांडं तिथून उचलायचे आहे आणि घरातील सर्व कोपऱ्यांमधून हे फिरवायचे आहे. संपूर्ण घरामध्ये त्याचा धूर पसरला पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या सर्व घरामध्ये हे भांडं फिरवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला ही प्लेट आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर देखील घेऊन जायची आहे व तिथे सुद्धा ठेवायचे आहे. प्लेट किंवा जे काही भांडं घेतलेलं आहे ते आपल्याला अशा पद्धतीनं मुख्य दरवाजावर देखील नेऊन थोडा वेळ ठेवायचं आहे. त्यानंतर तेथून उचलून ते भांडं आपल्याला देवघरामध्ये आणायचं आहे आणि त्या सर्व वस्तू जळू द्यायच्या आहेत. त्या सर्व वस्तू पूर्णतः जळेपर्यंत आणि ते धूर शांत होईपर्यंत तुम्हाला तिथे मंत्रजप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करू शकता. जो व्यक्ती हा उपाय करत आहे त्यांनी महामृत्युंजय मंत्राचा जप केला तरीही उत्तम असेल. या भांड्यातील सर्व वस्तू जळून शांत झाल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी टाकायचं आहे. तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाच्या मुळाशी तुम्हाला या वस्तू टाकून द्यायच्या आहेत. अत्यंत प्रभावी उपाय आहे हा उपाय तुम्ही आवर्जून करून पाहाच आणि कापुराचा अत्यंत साधा देखील उपाय हा आहे आणि घरातील वस्तूंचाच आहे, त्यामुळे हा उपाय आवर्जून करावाच. त्यानंतर तुमच्या घरामध्ये सुखी संसारामध्ये सतत भांडण होत असेल, नवरा बायकोचे थोडेही पटत नसेल तर आजच्या दिवशी तुम्हाला शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक दुधाने करायचा आहे व जे दूध घेत आहात त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. त्यानंतर शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे व शिवलिंगावर बेलपत्र फुले वाहून घ्यायचे आहे. तुम्ही पहा, आता श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. खूप जास्त प्रमाणात महादेवाची भक्ती या महिन्यात केली जाते, त्यामुळे तुम्ही आजपासून या गोष्टीला सुरुवात करा. तुमच्या आयुष्यात तुम्हाला बदल झालेला तुम्ही स्वतः बघाल आणि तुम्हाला नक्की तो दिसेल. महादेवाच्या या उपासनेने तुम्हाला लवकरात लवकर फळ मिळते व तुमचा सुखाचा संसार होतो. महादेवासमोर तुम्हाला दोन्ही हात जोडून प्रार्थना करायची आहे. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचा उपाय म्हणजे हा अमावस्येच्या दिवशी करावाच आणि पौर्णिमेच्या दिवशी देखील करावा, तो म्हणजे कर्पूर होम. कर्पूर होम करण्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असे नारळ घ्यायचे आहे. भीमसेनी कापराच्या पाच वड्या घ्यायच्या आहेत. त्या नारळावर एक वडी ठेवायची आहे. देवाला त्याआधी दिवा लावून घ्यायचा आहे व ती एक वडी जी नारळावर ठेवलेली आहे ती प्रज्वलित करून घ्यायची आहे. एक कापराची वडी संपत आली की दुसरी कापराची वडी त्यावर ठेवायची आहे.
अशा तुम्ही भीमसेनी कापराच्या पाच किंवा सात वड्या नारळावर ठेवून एक एक करून जाळायच्या आहेत आणि त्यावेळेला तुम्हाला मंत्रजप देखील करायचा आहे. महादेवाचा मंत्रजप देखील तुम्ही करू शकता. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणत देखील तुम्ही हा होम करू शकता. तुम्ही हाच नारळ पुन्हा दुसऱ्या अमावस्येला देखील वापरू शकता, पण तुम्हाला प्रत्येक अमावस्येला वेगवेगळा नारळ घ्यायचा असेल तर हा नारळ तुम्ही विसर्जित करू शकता. हा कर्पूर होम करत असताना तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा देखील जप करू शकता, अत्यंत प्रभावी आहे. आज वार गुरुवार असल्याने आणि गुरुपुष्यामृत योग असल्याने या दिवशी गुरुची सेवा देखील नक्की करावी आणि अजून काही सेवा केल्या तर त्या निश्चितच प्रभावी ठरतील. तर कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे, ते कमीत कमी अकरा वेळा करायचं आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करायचा आहे आणि एकशे आठ वेळा महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करायचा आहे.
माता लक्ष्मीचा देखील या दिवशी जप करायचा आहे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील एकशे आठ वेळा जप करायचा आहे. हे सर्व मंत्र जप आणि सेवा करायची आहे. यापैकी तुम्हाला एक जरी सेवा करता आली तरी ती देखील नक्की करा. तुमचा उद्योग व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, तुमच्या कोणत्याही कामामध्ये प्रगती होत नसेल तर तुम्हाला अजून एक उपाय करायचा आहे. एक नारळ घ्या, नारळावर त्रिशूळ काढायचे आहे. त्रिशूळ हे शेंदुराने काढावे, जर शेंदूर नसेल तर कुंकुमाने त्रिशूळ काढू शकता. त्यानंतर आपल्या उद्योग व्यवसायाच्या ठिकाणी जायचे आहे व तिथे आपल्याला हा नारळ सात वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि हा नारळ समोर फोडून टाकून द्यायचा आहे. अशा प्रकारे हा उतारा करायचा आहे. जर तुमच्याकडे गाडी असेल, टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो, तर त्यावरून देखील तुम्ही हा उतारा आवर्जून करून घ्यायचा आहे. त्यामुळे आपल्यावर कुठलेही संकट येणार नाहीत. त्याचबरोबर तुम्ही नवीन घर घेतलेले असेल किंवा तुमचे घर असले असेल तर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरून देखील हा उतारा तुम्हाला करून घ्यायचा आहे. असे साधे सोपे अत्यंत प्रभावी आणि छोटे उपाय तुम्ही नक्की करा. धन्यवाद.